ब्लॉग करतो का आम्ही आता?
काय वेंचत खायासाठी आम्ही इथं आलो मॉलमध्ये.
काय अशी बोल बोल बोल.
शेट लोक कशी रात्री येतात ना मॉल फिरायला. ओ शेट, ओ शेट, ओ शेट, ओ शेट, शेट I झवली शेट बघ, शेट शेट शेट.
शेवट बाबा गोड बाबा.
सो गाईज, आता पोचलो आणि मॉल पूर्णपणे बंद झालाय. आम्ही बहुतेक 4-5 जणच आहोत इथं. हो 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 हो. सो गाईज, पूर्णपणे मॉल बंद आणि मॉल बंद झाला आणि भाई आपला इथं मॉल फिरायला आलाय. आता आता कोण बघेल आपल्याकडे? काय बोलला? शेट, ओ शेट, शेट.
सर्व चालू आहे. दादा आता आमचा सर्व स्पॉन्सर करणार आहे का बोलला माझ्याकडे.
स्पॉन्सर.
करतो मी. रास पैसा आहे.
काय भाईला भूक लागली म्हणून, ए भाईला भूक लागली म्हणून घेऊन आला आपल्याला.
सीवूडला खायला काय पद्धत आहे यार. बापाला सर्व बापाची बापू ते.
हे बर्गर किंग के मॅकडी? सिरियसली काय, सिरियसली सांगतो, यांच्यात भाईला भूक लागली, भूक लागली म्हणून खाण्यासाठी इथं आलो.
तू किसमें है? कैसा
काय स्पेशल काय?
Buy two one.
आ जाओ खाने के लिए.
काही आता आम्ही आमच्या पाच ऑर्डर केले ते पिझ्झा आणि हा पण केला आम्ही चिकन स्ट्रॉम बेल्स.
ओके, अजून काय?
आणि आहे भाई, बाय वन गेट वन भेटले आम्हाला इथे रात्री येऊन.
हे खास प्लॅनिंग कोणचा होता? प्लॅनिंग कोणचा होता?
हा प्लॅनिंग हा स्वप्नील दादा होता, तो सर्व खर्च करणार.
हे स्पॉन्सर बाय.
Veg
ए ए ए बिट्या, व्हेज खाणार आहे हो.
स्वप्नील म्हात्रे.
Veg veg.
दादाला हा लागतो, हा का नॉन व्हेज.
खरं भाई, बोलवलं पण नाही रे.
या खायला कुठून होता?
नो, विदाउट शुगर वाला.
नो शुगर वाला आहे.
जो लिहिला. लिहिला झिरो.
Three start church.